मित्रांनो नमस्कार. Manatale Bolu Kahi या यूट्यूब चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर वाकचौरे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. हे यूट्यूब चॅनल आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आणि एकूण देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकांची घोषणा झाली आहे, आचारसंहिता लागू झाली. महाराष्ट्रामध्ये लोकसभांचे निकाल काय असतील याची पार्श्वभूमी समजून घेत असताना महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटील गेम चेंजर ठरतील का, हा आपला आजच्या व्हिडिओचा चर्चेचा विषय आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशीच लढत आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. वंचित बहुजन आघाडी शक्यता आहे महाविकास आघाडीचा एक भाग असेल किंवा ते स्वतंत्रपणाने लढू शकतील. मात्र मागच्या निवडणुकीत इतका प्रभाव त्यांचा असेल का या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केले जाऊ शकतात. आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत तो आहे मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आंदोलन महाराष्ट्रामध्ये गेम चेंजर ठरेल का? या संदर्भामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारण्यात आला की मराठा समाजाच्या आंदोलनाचा महाराष्ट्रातल्या राजकीय निवडणुकांच्या निकालावर परिणाम होऊ शकतो का? तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी हे स्पष्ट शब्दामध्ये नाकारलं की कुठल्याही सामाजिक आंदोलनाचा राजकीय निकालावर परिणाम होत नाही. मात्र या सामाजिक आंदोलनाचा महाराष्ट्रातल्या राजकीय निवडणुकांच्या निकालावर कुठलाही परिणाम होणार नाही असं स्पष्टपणे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मात्र मित्रांनो, आपल्याला समजून घ्यावं लागेल की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जे स्वातंत्र्यासाठी आंदोलन झालं तेही एक सामाजिक आंदोलन होतं. महात्मा गांधींच्या नेतृत्वामध्ये असहकार आणि अहिंसेच्या मार्गातून जे आंदोलन उभं राहिलं त्यातून इंग्रजांना देश फोडावा लागला. अगदी अलीकडचा विचार केला तर दोन हजार तेरा चौदाला दिल्लीच्या रामलीला मैदानावर स्वामी रामदेव महाराज असतील, अण्णा हजारे असतील किंवा अरविंद केजरीवाल असतील यांच्या नेतृत्वामध्ये जे आंदोलन उभं राहिलं त्यातूनच देशामध्ये राजकीय परिवर्तनाची बीजं रोवली गेली. काँग्रेसला सत्तेवरून जावं लागलं आणि भारतीय जनता पक्षाचं नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातलं सरकार हे दिल्लीमध्ये सत्तेवर आलं. याच्या मुळाशी सामाजिक आंदोलन होतं. मग त्या अर्थानं जरांगे पाटील यांचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवून आणेल का? शक्यता आहे. मग त्यासाठी जरांगे पाटील यांच्याकडून का नेमक्या काय भूमिका घेतल्या जात आहेत? तर आज सबंध महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावातून उमेदवाराने फॉर्म भरावा, एका मतदारसंघामध्ये किमान एक हजार उमेदवार असावेत असा प्रयत्न त्यांच्याकडनं केला जातोय. मित्रांनो, याचा परिणाम काय होईल? जरांगे पाटील यांच्याकडनं ही जी भूमिका मांडली जाते किंवा सकल मराठा समाजाकडून हा जो निर्णय घेतला जातोय, अर्थात निवडणुका बॅलेट पेपरवर व्हाव्यात इथपर्यंत हा निर्णय ठीक आहे, मात्र याच पद्धतीने जर समाज पुढे गेला तर मत विभाजन होऊन अंतिमतः याचा फायदा भारतीय जनता पक्षाला आणि सत्ताधारी पक्षाला होईल, जे महाराष्ट्रातल्या सकल मराठा समाजाला आणि मनोज जरांगे पाटील यांना अपेक्षित नाहीये. मग या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांच्याकडनं किंवा सकल मराठा समाजाकडनं काय भूमिका घेतली जाते हे पाहण्यासाठी आपल्याला चोवीस तारखेपर्यंत थांबावं लागणार आहे. कारण चोवीस तारखेला आंतरवली सराटी इथं पुढची राजकीय भूमिका घेण्यासाठी राज्यभरातून सकल मराठा समाजाची त्या ठिकाणी त्यांनी बैठक बोलवलेली आहे. या महाराष्ट्राच्या राजकारणावर परिणाम करायचा म्हणून जरांगे पाटील यांच्याकडनं काही स्वतंत्र राजकीय पर्याय दिला जाऊ शकतो का? मित्रांनो, डीपमध्ये खोलवर जाऊन विचार केला तर ही शक्यता पण फार कमी दिसतेय. कारण फक्त स्वतंत्र मराठा समाजाच्या बळावर जर समाजाने किंवा जरांगे पाटील यांनी निवडणुका लढवायचा प्रयत्न केला तर समाजाची ती राजकीय आत्महत्या ठरू शकते. कारण सामाजिक आंदोलन हा एक पूर्ण वेगळा विषय असतो आणि राजकीय आंदोलन हा एक पूर्ण वेगळा विषय असतो. प्रत्येक मतदारसंघामध्ये फक्त उमेदवार उभं करणं आणि प्रत्येक मतदारसंघात एक उमेदवार उभा करून सबंध समाज त्याच्या पाठीमागे उभं करणं हे वाटतं तितकं सोपं नाही. कारण आज सबंध महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाने देवेंद्र मनोज जरांगे यांचं नेतृत्व स्वीकारलंय. आपण बघितलं असेल तर त्यांच्यासोबत स्टेजवर दुसरी व्यक्ती नसते. त्यांच्या जिथे कुठे जाहीर सभा होतात त्यांचा स्वागत सत्कार करण्यासाठीही समाजाकडनं चार पाच महिलांना मुलींना पाठवलं जातं. म्हणजे समाजामध्ये तालुका लेवलवर, जिल्हा लेवलवर नेतृत्वासाठी संघर्ष आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर जरांगे पाटील यांनी स्वतंत्र राजकीय पर्याय द्यायचा प्रयत्न केला तर ती समाजासाठी राजकीय आत्महत्या ठरू शकते. मग हा सगळा विचार जरांगे पाटील करणार नाहीत का? समाज करणार नाहीत का? नक्की त्यांना या सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागेल. आणि मग हा विचार करता जर भारतीय जनता पक्षाला मत विभाजनाचा असा फायदा होत असेल तर नेमकी भूमिका काय घ्यायची या संदर्भात चोवीस तारखेपर्यंत आपल्याला या निर्णयासाठी थांबावं लागणार आहे. मग मित्रांनो, या सगळ्या परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील आपल्या प्रभावानं महाराष्ट्रातल्या निवडणुकांचे निकाल कशा पद्धतीने बदलू शकतील? तर त्यांची जमेची बाजू फक्त एकच आहे, त्यांचा त्यांच्याबद्दल समाजाला असणारा विश्वास. मीडियामधून, ट्रॅकमधून मनोज जरांगे पाटील यांना फसवायचा, यांना ट्रॅपमध्ये फसवायचा वारंवार प्रयत्न केला गेला. मग त्या संगीता वानखेडे असतील किंवा राम बारसकर महाराज असतील किंवा आता वेगवेगळ्या माध्यमातून महाराष्ट्रभर त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. यातून मनोज जरांगे पाटील यांचं नेतृत्व उजळून निघतंय.
जरांगे पाटील पेनमधल्या एका स्प्रिंग सारखे आहेत. त्या स्प्रिंगला जितका दाबायचा प्रयत्न करतोय तितकं ते उसळायचा प्रयत्न करताय. तो विश्वास, त्या विश्वासाच्या आधारे समाज आजही जरांगे पाटील यांच्यासोबत टिकून आहे. का टिकून आहे? त्याचं महत्वाचं कारण जरांगे पाटील यांच्या स्वतःच्या कुठल्याही राजकीय, आर्थिक, सामाजिक महत्वाकांक्षा नाही किंवा त्या आहेत असं अद्यापपर्यंत समाजाला जाणवलेलं नाही. आणि हीच एक गोष्ट आज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाबद्दलचा विश्वास टिकून आहे. आणि हा विश्वास तोडण्यामध्ये महाराष्ट्रातल्या सर्वच राजकीय पक्षांना अपयश आलंय. हा विश्वास जोपर्यंत टिकून आहे तोपर्यंत महाराष्ट्रातली एक मोठी ताकद म्हणून मनोज जरांगे पाटील उभं राहतील आणि त्यांच्याकडून येत्या चोवीस तारखेला जो काही निर्णय मराठा समाजाला दिला जाईल त्याची कसोशीनं अंमलबजावणी केली जाईल आणि निश्चितच त्या आधारे महाराष्ट्रामध्ये राजकीय परिवर्तन घडून येण्याची दाट शक्यता आहे. मात्र तो निर्णय काय येतो ते जाणून घेण्यासाठी मित्रांनो आपल्याला चोवीस तारखेच्या आंतरवली सराटीच्या सभेच्या निर्णयाची प्रतीक्षा करावी लागेल. तोपर्यंत धन्यवाद.